फुलेवाडीत डुक्करवाडीत सार्वजनिक गणेश मंडळाच्या रंगमंचचे भूमिपूजन, उपाध्यक्ष उज्ज्वला कुंभारांचे प्रयत्न. हलकर्णी तालुका खानापूर ग्रामपंचायत हद्दीतील फुलेवाडी डुक्करवाडी इथं श्री सार्वजनिक गणेश मंडळ रंगमंच उभारण्या हलकर्णी ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोग योजनेतून फंड मंजूर करण्यात आला. लागलीच फुलेवाडी डुक्करवाडी इथं श्री सार्वजनिक गणेश मंडळ रंगमंचच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गावचे पंच कमिटीचे अध्यक्ष धोंडीबा कुंभार यांच्या हस्ते कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. तर हलकर्णी ग्रामपंचायतीच्या उपाध्यक्षा व गावच्या उज्ज्वला भैरू कुंभार यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. गावात रंगमंच उभारण्यासाठी ग्रामपंचायत अध्यक्ष, सदस्या व हलकर्णी ग्रामपंचायतीचे पी डी ओ तसेच उपाध्यक्षा उज्ज्वला भैरू कुंभार यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गावचे पंच कमिटी चेअरमन धोंडीबा कुंभार, ग्रामपंचायत उपाध्यक्षा उज्ज्वला कुंभार, रायप्पा पाटील, बाळकृष्ण कुंभार, विठ्ठल कुंभार, गुंडू कुंभार, यल्लप्पा कुंभार, मारुती कुंभार, ओमाना कुंभार, संजय कुंभार, बाळू मयानाचे, भैरू कुंभार व आदी ग्रामस्थ उपस्थित होते.